महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचे महासाहेब गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि समोर बसलेले सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, सर्व ठाणेकर, सर्वप्रथम मी नुकतेच आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, आपले शिवसेनेचे नेते, सामनाचे संपादक आदरणीय संजय राऊत साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी त्यांचं ठाणेकरांच्या वतीने स्वागत करतो. आज या ठिकाणी भगवा सप्ताह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होतोय. गेले चार पाच दिवसापासून या ठिकाणी या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम, आरोग्य शिबिर असतील, संपर्क अभियान असेल, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल, घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी असतील, ह्या सर्व या संपर्क मोहिमेमध्ये आपण घेतोय. आदरणीय पक्षप्रमुख आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, नेते आपले मार्गदर्शन करणार आहेत. परंतु एकच सांगू इच्छितो की या ठिकाणी या ठाण्यामध्ये ज्या गडकरी रंगायतनमध्ये आपण बसलोय, हे गडकरी रंगायतन आदरणीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या प्रेरणेने या गडकरी रंगायतनमध्ये मला वाटतं या ठाणेकरांना एक चांगली भेट त्यावेळेला महापालिकेच्या निवडणुकीत दिलेल्या आश्वासनापूर्ती त्या ठिकाणी ही भेट या ठाणेकरांनी दिली होती. आणि तिथपासून या ठाणे शहरामध्ये हा गड अबाधित राहण्याचं काम या ठाणेकरांनी केलं होतं.
या ठाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कल्पना असेलच की कशा पद्धतीने साम दाम दंड, सत्तेचा गैरवापर हा कशा पद्धतीने केला होता या महाराष्ट्रातल्या जनतेने जवळून बघितलेला आहे. आणि म्हणून कालच आम्ही या संदर्भामध्ये आमचे सन्माननीय या जिल्ह्याचे कलेक्टर आदरणीय ए बाळा शांततेत आणि कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये विश्वासघाताने या ठाणे लोकसभेचा त्या ठिकाणी मी आदरणीय पक्षप्रमुखांचं सर्व ठाणेकरांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला आदरणीय पक्षप्रमुखांचं भाषण ऐकायचं आहे. मला वाटतं सर्वांनी शांततेने बसून घ्यावं. कालच आपण कलेक्टरांना आम्ही या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी त्यांना निवेदन दिलं आणि तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या वेळेला या लोकसभेमध्ये एक लाख सहासष्ट हजार एवढी दुबार नावं त्या ठिकाणी टाकली होती. म्हणजे एका ठिकाणी मतदान करायचं एका यादीमध्ये आणि परत ती शाई पुसून त्या ठिकाणी दुसऱ्यांदा मतदानाला जायचं, म्हणजे एक माणूस दोनदा मतदान करत होता. ही सर्व माहिती आम्ही निवडणूक आयुक्ताला दिली, त्यानंतर कलेक्टरना दिली, परंतु त्याचा काही एक उपयोग झाला नाही. शेवटी आम्ही काल आमचं शिष्टमंडळ घेऊन कलेक्टरांकडे गेलो आणि त्या ठिकाणी कलेक्टरना आम्ही सांगितलं की या परवाच मला वाटतं ती यादी पब्लिश केली आणि त्या यादीमध्ये बारा तासामध्ये साहेब आम्ही यातली दुबार नावं जवळजवळ एक लाख एकाहत्तर हजार नऊशे एकवीस हे मतदान मतदार दुबार हे आम्ही काढले आणि त्या कलेक्टरांच्या समोर ठेवले आणि हे काम त्या कलेक्टरचं आहे, परंतु त्या लोकांनी काम केलं नाही. जाणून बुजून या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने त्यांनी त्या निवडणुका सत्तेचा गैरवापर करून घेतलेल्या आहेत. आज कित्येक ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की त्या मशीन्स पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी साहेब बंद केल्या.
सहाचा टाईम असताना त्या ठिकाणी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी त्या मशीन बंद केल्या आहे. त्या ठिकाणी बारा तास ती मशीन चालू असताना सुद्धा नव्याण्णव टक्के त्या ठिकाणी त्या बॅटरीचा हे दाखवत होते. अशा पद्धतीने भरपूर असे काही आहे. आम्ही कलेक्टरना सांगितलं, गेल्या लोकसभेमध्ये हा सर्व तुम्ही जे काय केलं ते आमच्याकडे सर्व पुराव्यानिशी आहेत आणि आत्तासुद्धा आम्ही तुम्हाला पुरावे देतोय. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ह्या ह्याच्यामध्ये या कृत्यामध्ये भाग घेतला होता त्याची सबंध माहिती आमच्याकडे आहे साहेब. आणि या विधानसभेला जर तुम्ही असाच प्रकार केला तर मला वाटतं आम्हाला रस्त्यावर उतरून ह्यांच्याशी लढा द्यावा लागेल आणि तो लढा नक्कीच आम्ही देऊ असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मी आपल्याला जास्त वेळ घेणार नाही. या शिवसेनेला मला वाटतं आव्हान देणारी अजून कुठली पैदा झाली नाही. आणि या ठाण्यामध्ये आज तुम्ही बघितलं असेल, हिंमत असेल तर मला वाटतं या समोर या. आम्ही लोक शिवसैनिक मजबूत आहात आणि मला वाटतं ठाणेकर या जनतेने सुद्धा आपल्याला कौल दिला होता, परंतु या सत्तेचा गैरवापर करून साहेब आपल्याशी विश्वासघात करून या ठिकाणी या ठाण्याचा गड जो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आमचे गुरुवर्य दिघे साहेब असतील, या ठाण्याचा गड या ठिकाणी कशा पद्धतीने हे केला. परंतु आम्ही तुम्हाला आश्वासन नव्हे तर वचन देतो, या लोकसभेमध्ये जरी आमचा पराभव विश्वासघाताने जरी केला असेल तरी हे सर्व ठाणेकर, हे शिवसैनिक या विधानसभेमध्ये या भगवा झेंडा या विधानसभेवरती लावतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.